नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. गेले दोन आठवडे गायब झालेली थंडी पुन्हा जाणवत आहे. राज्यातील काही भागात तापमानाचा पारा कमी झाला आहे. काही ठिकाणी पुन्हा तापमान दहा अंशाच्या खाली दिसत आहे. राज्यात थंडी वाढण्याची शक्यता आहे, तर किमान तापमानात आणखी घट होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. आज राज्यातील अनेक भागात सकाळी थंडीचा कडाका जाणवला. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात सर्वात कमी सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. हे तापमान राज्यातील निचांकी होतं. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात आठ पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान होतं. तर मोहोळ येथेही किमान तापमानात घट होऊन नऊ पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातील अनेक ठिकाणी आज किमान तापमान कमी झालं होतं. उत्तर भारतातही थंडीचा कडाका कमी अधिक होतोय. आज मध्य प्रदेशातील नौगाव येथे सपाट भूभागावरील निचांकी चार पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर सर्वाधिक तापमान केरळमधील कन्नूर येथे पस्तीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस होते. दक्षिण भारतातील अनेक ठिकाणी कमाल तापमान कायम दिसतंय, तर उत्तर भारतात तापमानात घट होण्याची देखील शक्यता आहे. राज्यातील काही भागात सकाळी धुक्याची चादर दिसून येते, तसंच सकाळी थंडी देखील वाढते. राज्यात पुढील दोन दिवसांमध्ये तापमानात आणखी तीन ते चार अंश सेल्सिअसची घट होऊ शकते असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून रोज सायंकाळी चार वाजता आपण राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.